आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, शनिवारी आहे माघ महिन्यातील गणेश चतुर्थी आणि यालाच माघी गणेश उत्सव किंवा गणेश चतुर्थी असं म्हणतात. यालाच तिलकुंद चतुर्थी असं देखील म्हणतात. वर्षातून हा जो माघी गणेशोत्सव असतो किंवा माघ महिन्यातील गणेश जयंती असते, तर ही अत्यंत भक्तिभावाने साजरी केली जाते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत आणि आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी ही देवता आहे. त्यामुळे जो कोणी भक्त अगदी भक्तिभावाने गणपती बाप्पांची सेवा उपासना करतो त्याच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभराट आल्या वाचून राहत नाही. तर बघा, या माघी गणेश जयंती दिवशी आपल्याला खास एक उपाय करायचा आहे. तुम्हाला अभ्यासामध्ये यश मिळत नाही आहे किंवा नोकरी लागत नाही आहे किंवा मुलांच्या बाबतीत काहीतरी इच्छा आहे तुमची, त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तरी देखील तुम्ही करू शकता. व्यवसायामध्ये तुमची प्रगती होत नाही आहे, आर्थिक प्रगती होत नाही आहे, थांबलेली आहे प्रगती, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर माघ गणेश जयंती जी आहे, माघ महिन्यातील गणेश जयंती जी आहे ती शनिवारी आलेली आहे 1 तारखेला. त्यामुळे बघा, सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. सुपारीचा उपाय आहे, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण तेवढाच प्रभावी आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे हे सांगणारच आहे. त्यापूर्वी माघ गणेश जयंती जी आहे, माघी गणेश उत्सव म्हणतात, तर या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना न विसरता दुधाने पाण्याने 21-21 वेळा अभिषेक करायचा आहे. ओम गंगणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करत गणपती बाप्पांची जी मूर्ती असते आपल्या देवघरामध्ये ती घेऊन अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही न विसरता तिळाचे आणि गुळाचे लाडू करा आणि हे तिळगुळाचे लाडू जे आहेत तर ते तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवायचे आहेत. आणि त्याच दिवशी आपल्याला गणपती मंदिरामध्ये जाऊन हे तिळाचे लाडू अवश्य तिथे नैवेद्य म्हणून ठेवायचेत आणि प्रसाद स्वरूपामध्ये तिथे आलेल्या भक्तांना, भाविकांना वाटायचे आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे. तिलकुंद चतुर्थी असं म्हणतात या गणेश जयंतीला माघ महिन्यामध्ये येणाऱ्या, त्यामुळे तिळगुळाचे लाडू अवश्य तुम्ही करा किंवा तिळगुळाची बर्फी करा आणि त्याचा नैवेद्य तुम्ही अवश्य गणपती बाप्पांना न विसरता दाखवायचा आहे. या दिवशी गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल आणि 21 दुर्वांची जुडी न विसरता आपल्याला अर्पण करायची आहे. असं म्हणतात की पहिल्यांदा पृथ्वीवर गणेश तत्व आलं ते माघी गणेश जयंती दिवशी. त्यामुळे या माघ महिन्यातील गणेश जयंतीला म्हणजेच तिलकुंद चतुर्थीला खूप जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी केलेले उपाय जे आहेत ते एक सहस्त्र पटीने जास्त प्रभावी ठरतात असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, उद्या शनिवारी आपल्याला अवश्य या माघी गणेश चतुर्थी दिवशी हा उपाय करायचा आहे. आपल्या मनातील कुठलीही इच्छा असू देत किंवा आपल्या प्रगतीसाठी असू देत, आपल्या मुलांसाठी असू देत, तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या शक्य असेल तर कांदा लसूण विरहित जेवण तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करा आणि तेच जेवण सेवन करा. त्याचबरोबर मांसाहार किंवा मद्यपान आपल्याला चुकूनही करायचा नाही. जास्त तामसी पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत, त्यांचं सेवन करायचं नाही आहे. कच्चा कांदा किंवा लसूण हे देखील आपल्याला वर्ज्य करायचं आहे. आता बघूयात सुपारीचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. हे बघा, सुपारी हिंदू धर्मामध्ये प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये वापरली जाते. सुपारीला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेले आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये सुपारी ही असतेच. सुपारीशिवाय कुठलंही शुभ कार्य संपन्न होत नाही. त्यामुळे बघा, सुपारी जी आहे तर तिचा उपाय आपल्याला उद्या गणेश चतुर्थी दिवशी करायचा आहे. त्यासाठी एक चांगली सुपारी तुम्ही मध्यम आकाराची घ्यायची आहे. कुठेतरी उपायासाठी आधी वापरलेली किंवा ओटीमध्ये मिळालेली अशी वापरू नका. स्वतःच्या पैशाने तुम्ही नवीन सुपारी विकत आणा. ही सुपारी आणल्यानंतर स्वच्छ ती धुवून घ्या, कोरडी करून घ्या. आता बघा, नित्य देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे आपल्या देवघरामधली ती एका ताम्हणात घ्यायची आहे. त्या मूर्तीवर 21 वेळा दुधाने, 21 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता त्यानंतर जिथे आपण गणेश मूर्ती देवघरामध्ये ठेवतो तिथेच पुन्हा ती ठेवायची आहे. थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर हळद कुंकू वाहून ती मूर्ती तांदळावरती ठेवायची. किंवा तुम्ही सेपरेट गणपती बाप्पांची पूजा मांडणार असाल तर तिथे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे किंवा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. आता बघा, अशा प्रकारे गणपती बाप्पांना कुंकू त्याचबरोबर अष्टगंध हे लावून घ्यायचं आहे. आता विड्याची 2 पाने घ्यायची आहेत, म्हणजे जोडपान घ्यायचं आहे. गणपती बाप्पांसमोर ते ठेवायचं आहे आपल्याला आणि देठ जे आहे पानांचं ते गणपती बाप्पांकडे करायचं आहे, आपल्याकडे नाही.
आणि त्या पानावरती आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळावरती हळद कुंकू हे अर्पण करायचं आहे. दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही सेवा उपाय हा दिव्याच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीनेच करायचा आहे. त्यामुळे बघा, उद्या शक्य असेल तर तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही लावा किंवा मग तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि अशा प्रकारे दिवा लावून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता सुपारी जी आपण घेतलेली होती ती ताम्हणामध्ये ठेवायची आहे. त्या सुपारीवर आपल्याला 11 वेळा पाण्याने, 11 वेळा दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला अभिषेक करत असताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर सुपारी चांगली कोरडी करून घ्या. तुमच्या उजव्या हातामध्ये ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि तुमची मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला मनोमन गणपती बाप्पांना सांगायची आहे. इच्छा सांगत असताना तुमचं नाव सांगायचं आणि कोणत्या कारणासाठी तुम्ही हा उपाय करत आहात ते सांगायचं. आणि लवकरात लवकर हे माझं काम पूर्णत्वाला जाऊ द्यात, माझ्या कामातली सगळी विघ्न जे आहेत ती दूर होऊ द्यात, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर राहू द्यात. मुलांसाठी करणार असाल तर मुलांविषयीची इच्छा तुम्हाला मागायची आहे, मुलांचं नाव तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. एकापेक्षा जास्त मुले असतील तुमची तर एकच सुपारी घ्या तुम्ही आणि तुमच्या मुलांची नावं तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहेत आणि मुलांविषयीची इच्छा तुम्हाला तिथे मागायची आहे. आता अशा प्रकारे जेव्हा तुम्ही तुमची इच्छा बोलून दाखवाल, नोकरी संबंधीची असेल किंवा आर्थिक काही प्रगती होत नाही आहे, व्यवसायासाठी असेल, कशासाठी देखील तुम्ही हा उपाय करताय तर ती इच्छा बोलून दाखवायची. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष जे आहे त्याचं पठण करायचं आहे. सुपारी ही हातातच ठेवायची आहे आपल्याला, उजव्या हातात, आणि गणपती अथर्वशीर्षाचं एकदा पठण करायचं आहे आणि गणपती स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे. तुम्हाला हे वाचन करता येत नसेल, वाचन करणं शक्य नसेल तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष हे ऐकायचं आहे आणि गणपती स्तोत्र हे देखील ऐकायचं आहे. किंवा शक्य असेल तर तुम्ही दुसऱ्या कोणाला घरातील सदस्यांना ते म्हणायला लावा आणि तुम्ही स्वतः ती जी सुपारी आहे ती हातात घ्यायची आहे पूर्ण अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र होईपर्यंत. त्यानंतर हे दोन्हीही वाचन किंवा ऐकून झाल्यानंतर ती सुपारी तुम्हाला त्या पानावर ज्यावरती आपण तांदूळ ठेवलेले आहेत त्यावर ठेवायची आहे. त्यावर आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे.
एक जास्वंदीचं लाल फूल आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे आणि 21 दुर्वांची जुडी तिथे आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा 11 अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे जे तांदूळ असतात ते घ्यायचे. तांदळाला हळद कुंकू लावायचं. तांदूळ घेताना तुकडा तांदूळ घेऊ नका, अखंड तांदूळच संपूर्ण आपल्याला उपायामध्ये वापरायचा आहे. 11 तांदळाचे जे दाणे असतात ते घ्यायचे आणि त्या सुपारीवर आपल्याला एक एक करून ते तांदूळ जे आहेत ते व्हायचे आहेत आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप प्रत्येक तांदूळ वाहत असताना तुम्हाला करायचा आहे. पुन्हा हात जोडायचे आहे आणि गणपती बाप्पांची कापूर आरती करायची आहे. कापूर पेटवायचा आहे, त्यामध्ये लवंग टाका आणि अशा प्रकारे आपल्याला आरती करून घ्यायची आहे. नैवेद्यामध्ये गूळ, खोबरं, त्याचबरोबर तीळ आणि गुळाचे लाडू किंवा तिळगुळाची बर्फी किंवा वडी अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी करा किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, चालेल. आता बघा काही वेळ आपल्याला ही सुपारी जी आहे आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे आणि काही वेळानंतर म्हणजे 1 तासाने, 2 तासाने किंवा सकाळी केला आहे तुम्ही उपाय तर संध्याकाळी तुम्ही काय करायचं आहे तर ती जी सुपारी आहे त्याचबरोबर जे जास्वंदीचं फूल आहे आणि जी दुर्वा आहे ती तुम्हाला घ्यायची आहे आणि जवळ असलेल्या गणपती मंदिरामध्ये तुम्हाला ती सुपारी, जास्वंदीचं फूल आणि दुर्वा जी आहे ती गणपती मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या चरणाशी ते अर्पण करून यायचं आहे. तुम्हाला तिथे देखील इच्छा बोलून दाखवायची आहे तुमची गणपती बाप्पांना. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा जो नैवेद्य आहे तो घरातील सदस्यांना द्यायचा आहे आणि मंदिरामध्ये जो तिळगुळाचा नैवेद्य आहे, वडी किंवा मग लाडू, ते तुम्हाला तिथे ठेवून यायचं आहे, तिथल्या भक्तांना ते वाटायचं आहे. तर अशा प्रकारे हा आपल्याला उपाय करायचा आहे. बघा काही दिवसांमध्ये तुम्हाला असं जाणवेल की तुमच्या कामामधल्या ज्या अडचणी आहेत, विघ्न आहेत ती दूर होत आहे आणि आपल्याला काहीतरी नवीन मार्ग, चांगला मार्ग हा मिळत आहे. त्यामुळे बघा उद्या माघी गणेश जयंती दिवशी सर्वांनी हा उपाय करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. जे तांदूळ आपण पानावर ठेवलेले होते तर ते तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये पुन्हा ठेवू शकता. पानं जे आहेत ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना उद्या माघी गणेश जयंती दिवशी हा उपाय करता येईल.